एखाद्या व्यक्तीचे किंवा एखाद्या वयस्कर रुग्णाचे सर्व दात पडले असल्यास त्यांचे दात कशा पद्धतीने बसवले जातात. मित्र हो, मी doctor Sandeep Sontakke, Sontakke dental clinic, Udgir Jalkot. तर आपण बघूया ज्या रुग्णामध्ये सर्व दात पडले असतात अशा रुग्णामध्ये दात कशा पद्धतीने बसवले जातात. तर सर्वप्रथम पहिला पर्याय असतो की काढघाल करायची कवळी, ही याला आम्ही डेंचर म्हणतो. डेंचर म्हणजे काढघाल करावं लागत असतं आणि त्या वापरत असताना त्याच्यामध्ये काही मर्यादा असतात, जसे की शिंक आल्यास ही कवळी निघण्याची शक्यता असते. दुसरा पर्याय म्हणजे इम्प्लांट सपोर्टेड डेंचर. जसे काही वरच्या जबड्यामध्ये चार इम्प्लांट आणि खालच्या जबड्यामध्ये चार इम्प्लांट बसवून थोडासा दाब देऊन वरती कवळी बसवली जाते आणि थोडासा दाब देऊन खालची कवळी बसवली जाते. ह्या कवळीने तुम्ही जेवण चांगल्या पद्धतीने करू शकता, पण याला पण काही मर्यादा असतात. तिसरा पर्याय म्हणजे बेसल इम्प्लांट. वरच्या जबड्यामध्ये एक आठ इम्प्लांट आणि खालच्या जबड्यामध्ये एक आठ इम्प्लांट बसवून त्यांच्या साहाय्याने पूर्णपणे त्या ठिकाणी तुमचे दात बसवले जातात. याचा एक महत्त्वाचा फायदा असा असतो की तुमचे बहात्तर तासामध्ये सर्व दात बसवले जातात आणि ही थोड्याशा मजबूतीची त्या ठिकाणी ही तुम्हाला दातं बसवायची ही प्रक्रिया असते. त्याने तुम्ही सर्व काही जेवण करू शकता आणि दातं तुमचे पक्के असतात. तर मित्रो, अधिक माहितीसाठी तुम्ही आमचं फेसबुक पेज, इन्स्टा पेज व यूट्यूब चॅनल फॉलो करू शकता. धन्यवाद.